केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल नवी दिल्लीत रेल्वे भवन इथं केंद्र सरकारची परिवर्तनात्मक कामगिरी अधोरेखित करणाऱ्या 2025च्या दिनदर्शिकेचं अनावरण केलं. या दिनदर्शिकेतून गेल्या दशकभरात विविध क्षेत्रांमध्ये प्रशासनात झालेलं परिवर्तन छायाचित्रांच्या माध्यमातून अधोरेखित करण्यात आलं आहे. गरिबांचं कल्याण, महिला सक्षमीकरण, संपूर्ण देशात पायाभूत सुविधांचा विकास, मोहिमा, अभियानं, महान नेत्यांना अभिवादन यावर या दिनदर्शिकेत भर दिला आहे. केंद्रीय संचार ब्युरोनं डिझाईन आणि तयार केलेली ही दिनदर्शिका केवळ दिवस आणि महिन्यांसाठी मार्गदर्शक नाही, तर सरकारच्या सर्वसमावेशकता, पारदर्शकता आणि सहभागात्मक शासनाप्रती वचनबद्धतेचं प्रतिबिंब आहे, असं अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं. या दिनदर्शिकेची सुरुवात सर्वेषां मंगलम भवतु अर्थात सर्वांचं कल्याण हो या ब्रीदवाक्यानं होत असून 13 राष्ट्रीय भाषेतून ही दिनदर्शिका उपलब्ध आहे. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.